नवापूर पीआय वारेवर कारवाई! नवापूर पीआय वारेवर कारवाई!
नवापूर पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या शासकीय निवासस्थानाच्या तपासणीत आढळले 25,87,000. दिनांक 28 पर्यंत पोलीस कोठडी. सामान्यांचा तळतळाट भोवला आणि रंगेहात अटक. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने निवासाची घेतली झडती. गुजरात राज्यातील एका प्रकरणात अटक न होत संरक्षण मिळावे यासाठी 2.5 लाखांची मागणी करण्यात आली होती. अगोदर तक्रारदाराकडून 1 लाख घेत आणखी 50 हजारांची मागणी केली असता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली होती. तसेच रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. त्याच दरम्यान आरोपीचा नाशिक येथील बंगल्याची झडती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने घेतली असल्याची माहिती मिळते. यासाठी तसेच नवापूर येथे शासकीय निवासस्थानी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक समाधान वाघ व टीम तपासकामी हजर होते. त्यांनी सकाळी 2 वाजल्यापासून इन कॅमेरा पंचांसमक्ष निवासस्थानात तपास सुरू केले असता 25 लाखापेक्षा जास्तीचा नोंद नसलेला पैसा मिळून आलाय. शासकीय निवासस्थान म्हणजे सेटिंग्ज करायचे केंद्र तर नव्हते असे शहरात बोलले जात आहे. 25 लाखांची अपसंपदा कशी आली? स्रोतापेक्षा जास्त रक्कम मिळाल्याने एसीबीचे अधिकारी आश्चर्य करीत होते. नागरिकांच्या मते पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी स्रोतापेक्षा जास्तीची संपत्तीची लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने तपासणी करून जनतेसमोर उघड करायची मागणी केली. सोने, नाणे, रोख रक्कम, नगद, चल अचल संपत्ती, नोंद नसलेली संपत्ती याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने चौकशी सुरू करून आरोपीने अवैध मार्गाने कमावलेल्या बाबींचा उलगडा होणे आवश्यक आहे. तसेच सदर पोलीस निरीक्षक यांना मदत करणारे ज्ञात अज्ञातांचाही शोध लावून त्यांच्यावर कारवाई करण्यात येणे हे महत्त्वाचे आहे, जेणेकरून असे भ्रष्टाचारींना कोणीही भविष्यात साथ देणार नाही. दरम्यान पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांना नंदुरबार व नाशिक येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने माननीय न्यायालयात हजर केले असता दिनांक 28 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तसेच 3 दिवस तपास नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग करणार आहे. नवापूर शहरातील सुज्ञ नागरिकांनी नवापूर पोलीस ठाणे तसेच पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या शासकीय निवासस्थानासमोर सकाळपासून तर रात्रीच्या सुमारास ठाण मांडले होते. तसेच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवायांकडे बारीक लक्ष ठेवून होते. 25 लाख सापडल्याची माहिती मिळताच सुज्ञ नागरिकांनी जल्लोष केले होते. प्राप्त माहितीनुसार नवापूर शहरात PI Dnyaneshwar वारे यांनी अनेक प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पदाधिकारी, संघटनेच्या पदाधिकारी यांना नेहमी त्रास देत हैराण केले होते. अनेकांकडून आर्थिक बाजूची मागणी केल्याचे सांगितले जात आहे.
ज्या अधिकाऱ्यांना कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे तोच कायदा मोडत असेल तर जनता कोणाकडे दाद मागतील हा मोठा प्रश्न उभा राहतो. मलाईदार पोस्ट मिळाली पाहिजे, त्या माध्यमातून बेकायदेशीर अपसंपदा गोळा करून सामान्य नागरिकांचा तळतळाट घ्यायचे पाप अधिकारी करीत असतात. वरिष्ठांनी अशा पोलीस निरीक्षकांना तालुका स्तरावर नेमणूक न देता पोलीस अधीक्षक कार्यालयातच ड्युटी द्यावी. तसेच महामार्गावरील मलाईदार पोस्टिंगसाठी अनेक लॉबिंग होत असल्याची चर्चा नवापूर शहरात चालत आहे. स्पेशल रिपोर्ट 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.